पोसेवाडी येथे ग्रहोत्सव साजरा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत राज्यातील 27 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व 10 लाख लाभार्थ्यांना एका क्लिकवर पहिला हप्ता वितरण कार्यक्रम पुणे येथे संपन्न झाला. या अनुषंगाने ग्रामपंचायत पोसेवाडी येथे ग्रामपंचायत स्तरावर उपसरपंच सागर भैया जाधव यांच्या अध्यक्षतेखाली व त्यांच्या हस्ते 25 घरकुल मंजूर लाभार्थ्यांना ऑनलाईन हप्त्याचे लेटर देण्यात आले. यावेळी ग्रामसभेचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धर्मराज जाधव, उज्ज्वला पवार, अशोक साळुंखे, बाळासाहेब मोहिते, शोभा भोसले, राजू भोसले सह ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीचा आढावा भगवान भाऊ जाधव यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा.